Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. त्यानुसार चतुर्थी तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडायचं नाही, लगेचच आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर संपणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडी ही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडी सुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मो मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट सुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. धर्मशास्त्रात तसेच vastushastra त या दोन्ही शास्त्रांमध्ये जास्वंदीचं झाड शुभ मानलं गेलं आहे. घरात नकारात्मकता आणि समस्या जाणवत असतील, पैसा टिकत नसेल, तसेच अशांतता असेल तर vastushastra त जास्वंदीचं झाड लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra त या फुलाचे विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असल्यास त्यांनी जास्वंदीचं रोपटं लावण्याचा सल्ला दिला जातो. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या जसं की विवाहामध्ये अडचणी येतात, तसेच नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तर या समस्या दूर करायच्या असतील तर आवर्जून जास्वंदीचं झाड हे आपल्या घराच्या जवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणून सूर्यदेवांना जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, त्यामुळे आपली करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये प्रगतीही होत असते.
आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल जास्वंदीचं एक फूल जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे फूल जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता आपल्याला एक प्लेटमध्ये अकरा अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आणि त्यावर आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्याला लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आता ते अकरा तांदळातल्या दानातला एक तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांचा बीज मंत्र बोलायचा, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो एक तांदळाचा दाणा जो आहे तो जे लाल जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केलं आहे त्यावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला त्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा गणपती बाप्पांचा मंत्राचा जप करायचा, अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि अकरा वेळा ते तांदळाचे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या लाल फुलावर अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जे जास्वंदीच्या झाडाचं आपण एक पान घरी घेऊन आलेलं त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे. त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे आणि त्यानंतर जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात तुम्हाला तुमच्या मनातली इच्छाही लिहायची आहे. जसं की धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा किंवा व्यवसायामध्ये वृद्धी होण्याकरता तर व्यवसाय लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यात तुमच्या मनातली इच्छाही लिहायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची आणि हे पानसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. आता संपूर्ण दिवसभर ह्या वस्तू आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच जे एकवीस दुर्वांची जोडी आहे आणि जे जास्वंदीचं फूल आहे त्यांना एकत्र एक जोडी बनवून घ्यायची. दोऱ्याच्या सहाय्याने तुम्हाला त्याची एक जोडी तयार करून घ्यायची. तसेच जे अकरा तांदळाचे दाणे आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेले ते आणि ही जोडी घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर ही जी जुडी आहे ती आपल्याला आपल्या मनातली पुन्हा एकदा इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची. तसे जे अकरा तांदळाचे दाणे जे आपण घेऊन गेले ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि जर आपण हा उपाय जाऊन मंदिरामध्ये केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.